घनमूळ काढताना शेवटचे तीन अंक बाजूला करायचे. बघा, म्हणजे नऊशे बावन्न हे बाजूला केले. ह्या नऊशे बावन्न वरून आपल्याला फक्त एवढंच ठरवायचं आहे की जे घनमूळ मिळेल त्याच्या एकक स्थानी कोणता अंक असेल आणि तो कसा ठरवायचा तेही सांगतो मित्रांनो. इथं ह्या घनसंख्येच्या एकक स्थानी दोन आहे ना, तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोन असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी नेहमी आठ हाच अंक येतो. इथं दोन वेगवेगळे अंक येत नाही, लक्षात ठेवा. दोन असेल तर आठ येतो, आठ असेल तर दोन येतो, तीन असेल तर सात येतो, सात असेल तर तीन येतो. एवढ्याच फक्त काय त्या जोड्या लक्षात ठेवा आणि ह्या जोड्या लक्षात ठेवणं काहीही अवघड नाही. इथं दोन आलाय तर लक्षात ठेवा घनमूळ जे निघणार आहे त्या संख्येचे एकक स्थानी आठच असणार. इथं आठ असला तर घनमुळाच्या एकक स्थानी दोनच असणार, तीन असला तर सात असणार, सात असेल तर तीन असणार. बस एवढंच पाठ करून ठेवा. आणि उरलेल्याचं काय मग, समजा पाच असला तर तर उरलेले सर्व अंक घनमुळाच्या एकक स्थानी तेच येतात. म्हणजे आठ तर मिळालाच तुम्हाला उत्तरात. आता काय राहिलं, एकक स्थानचा अंक मिळाला. इथं कोणता अंक येणार आहे, कोणती संख्या येणार आहे, तर ही उरलेले बघा, उरलेले किती आहे, एकवीस. एकवीस मधून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती? बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस वजा होणार नाही, तीनचा घन सत्तावीस तो वजा होणार नाही. मग दोनचा घन जो आहे आठ तो वजा होतो, त्याचं घनमूळ दोन आहे, हे दोन इथं लिहून टाका. तुमचं उत्तर झालं मित्रांनो. म्हणजेच एकवीस हजार नऊशे बावन्नचं घनमूळ आहे अठ्ठावीस. लक्षात नसेल आलं मित्रांनो काळजी करू नका, पुन्हा एक उदाहरण घेतो आणि व्यवस्थित पुन्हा समजावून देतो. पुन्हा पुढचं उदाहरण घेतो बघा मित्रांनो, दहा, अडतीस आणि तेवीस ही एक घनसंख्या आहे, तर हिचं आपल्याला घनमूळ काढायचं आहे. बघा तुम्हाला काय सांगितलं, शेवटचे तीन अंक बाजूला करा. शेवटचा जो अंक आहे त्यावरून उत्तरातला एकक स्थानचा अंक शोधायचा. तीन असेल तर सात येतो, सात असेल तर तीन येतो. आता उरले हे तीन अंक, ह्या तीन अंकां संख्या कोणती तयार झाली बघा, एकशे तीन. यातून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती? बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. एकशे पंचवीस यातून वजा होणार नाही, म्हणजे चारचा घन जो चौसष्ट आहे यातून वजा होतो. एकशे तीन मधून चौसष्ट वजा होऊ शकतात, म्हणजे मोठ्यात मोठी घनसंख्या चौसष्ट वजा होईल यातून. तिचं जे घनमूळ आहे चार, ते इथं लिहून टाका. तुमचं उत्तर झालं मित्रांनो.